तर हे बघा, मस्त मोत्यासारखे गहू आहे आणि हे आमच्या वावरातले आहे आणि जास्त काही घाण नाही बरं का त्याच्यामध्ये, पण मग पावडर वगैरे टाकलेले असते ना आपण, तर मग ती पावडर चाळून घ्यायची. तर मी दळण करते, हे बघा अशी थोडीशी पावडर निघती आणि चपात्या इतक्या भारी येत्या ना, पुरणपोळ्या त्याच्यापेक्षा मस्त येत्या. खूप अशा वाटाण्या चाळून घ्यावा अशा चपात्या येत्या, जास्त काही घाण नाही आहे. पण हे असं वाळत घातलं नाही, बी वगैरे पडलेलं असतं तिथं झाडं होते ना, मग ते बघून घ्यायचं. आणि आमच्या इथं मिल आहे ना, त्या मिलमध्ये नेऊन आम्ही गहू साफ करून आणले. तीनशे का अडीचशे रुपये पोतं घेते ते, अडीचशे का तीनशे रुपये पोतं घेते बरं का. गहू साफ करून द्यायचं, पण आपल्याला टेन्शन नाही, मग फक्त दळण काढायचं आणि चाळून बघायचं. हे बघा, फक्त असं चाळायचं आणि लगेच टाकायचं, म्हणजे आपला पण वेळ वाचतो आणि आपल्या असे धूळ वगैरे आपल्या नाकातोंडात जात नाही. धुळीनंतर किती त्रास होतो माणसाला, आजारी पडतं माणूस धुळाने, खूप सर्दी होऊन जाते. हे बघा, काहीच टेन्शन नाही. आता मी सहा सात किलो दळण काढले, पाच मिनिटात दळण. किती मिनिटात? पाच मिनिटात. पाच मिनिटात चाळलं, टाकलं. तर हे बघा, स्वयंपाक केला मस्त, अशी मिसळ केली, इन्स्टंट मिसळ, इन्स्टंट मिसळ पाव चपाती. तर हा देवाला नैवेद्य दाखवला आहे.
ऐकू येतं काय?
चपात्या करू राहिले मी. खूप छान पोळ्या येत्या बरं का, घरचे गहू आहे आमचे. मंडळी मस्त जेवण चालू आहे, चपात्या करते गरम गरम मस्त मस्त. सर्व काम झालं आवरून, घर पण आवरलं, त्याच्यानंतर धुणं पण एवढं धुतलं, इन्स्टंट मिसळ केली, पाव आणले. आता यांना कसं आहे, पाव नाही आवडत, दीदीला आणि मला आवडते, ऋतूला, त्यांच्यासाठी चपात्या केल्या. चला आता मी पण जेवण करून घेते. घरा कसं आहे, आवरलंच पाहिजे महिन्यातून एकदा.
रोज की थकान जब आपको रोके तो आयोडेक्स एक्टिव मासिक अपनाएं। मसल्स गर्म होने पर जल्द आराम।
जाऊ या मस्त मिसळ पाव खायला.
चक चकुला किती मस्त अभ्यास करतोय. काय नको, काय ग, असं नको बोलू ना ग. किती अभ्यास करतोय बघा, मस्त अभ्यास करतोय आणि खूप काळजीनं पळू राहिला. क्लासला चालले म्हणा आता.
सांगा, क्लासला चाललो आम्ही.
आम्ही क्लासला चाललो.
कितवीला आहे तुम्ही? कोणत्या स्टँडर्ड मध्ये?
सेकंडला.
जा, बाय बाय.
बाय करा.
बाय.
गेट वाढून घे.